आवरी दिन खाऊ.
आठ अकरा झाला म्हणजे
डोळ्याला लागला ना. का
अक्का पुऱ्या करताना
सुका पुरले तो येड पोर बी तिथला पोर दादा.
पुऱ्या कशा बनवतात,
मग
कशी नाही बदली होईल ती ना काय वर्षील साहेब.
मग वशिला काय नाही वशिला राहतं साठ रुपये.
एक पोळी इथली भारी आहे.
जिरे मावशी जाटली एकातले आता येन पैसे दाखल थोडेसे.
सांगा आता अहो सांग पुरे. जाऊ दे.
पुरणपोळी
बाहेर पुरणपोळी साठ रुपये भेटते, आपल्याकडे फ्री.
अशा प्रकारे पुरणपोळी बनवले जातात. हे बघा एकदम छान छान पुरणपोळी आणि पाणी सांडला गेला.
अशा प्रकारे ग्लास काढले.
आई घडी करते.
हे बघा पुरणपोळी बनवताना आणि आमरस बनवायचे आहे.
अंबरस अंबर
बटा गोळा होईल आपला आदर्श डिपार्टमेंट.
सांग भाऊसाहेब बी ना म्हणे बा मावशी सांग मग लवकर फोन करा ना तर तुम्ही फोन लावला तर तुम्ही घ्या.
मग काय नाही खाऊ हो, मग काय नाही खाऊ.
पापड्या करते सुरे भाऊ तुम्ही जाऊ दे.
अशा लाट्या बनवायच्या दोन.
साध्या पापड्या करायच्या जातील.
हे बघा दोन लाट्या बनवायच्या आणि लहान लहान चपात्या लाटून घ्यायच्या दोन. त्याच्यात आता हे पुरण पुरण
आणि चेंडू काढा भो.
कमीच बरं का एवढा नको बरं.
टाकायचं त्याच्यात. हे बघा अशा प्रकारे पुरण टाकायचं आणि मग वरून ही चपाती ठेवून द्यायची.
फुलच नाही.
लहान बनवलेली पोळी असं पूर्ण सर्व बाजूने दाबून द्यायचं आहे आणि असं बनवायचं मस्त गोल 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 गोल.
रजनीकांत.
अशी खापरवरतीच गडी करून घ्यायची. हे बघा पुरणपोळी एकदम छान.
पापडवरची पुरणपोळी.
बघा पुरणपोळ्या झालेल्या आहेत, बरेच दहा बारा पुरणपोळ्या झालेल्या आहेत, एकदम छान. तरी मित्रांनो पुरणपोळ्या पूर्ण तयार झाल्या आणि हे बघा आमरस आणि पुरणपोळी आता जेवायला बसलो. तरी मित्रांनो चला आता आमरस आणि पुरणपोळीचा जेवण करायला चला जेवायला.